आपल्या स्वतःच्या बापावरती हात उचलणारे आणि त्याला वेड्यात काढणारे अशा पोरांना मी एकच सांगतो, आज तुमचा बाप जिवंत आहे ना म्हणून तुम्ही ऐशोआरामात फिरता. अरे, ज्यांच्या घरी बाप नाही ना त्यांच्या घरी जाऊन विचारा खऱ्या बापाची किंमत काय असते ती. लहानचं मोठं केलं त्यांनी तुम्हाला, आजपर्यंत समजून घेतलं, चुकतच आले तुम्ही, आणि तुम्ही एका चुकीमुळे त्याला वेड्यात काढता, त्याच्यावरती हात उचलता. अरे, आपल्या कुटुंबियासाठी ठामपणे उभा राहणारा हा केवळ फक्त तुमचा बाप असतो हे लक्षात ठेवा. तुमचा बाप मळका असू द्या, फाटका असू द्या, तुटका असू द्या, पण त्याचं असणं गरजेचं आहे.
जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा, त्याचा वंश मुक्तीस जावा, त्याचा वंश मुक्तीस जावा, त्याचा वंश मुक्तीस जावा.